हिंगोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. वसमत ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पोलीस जमादाराला पाच हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यातील जमादारास तक्रार अर्जाचे प्रकरण मिटवून घेण्यासाठी व गुन्हा दाखल न करण्यासाठी पाच हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाण्याच्या आवारामध्येच पकडले. या संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याअंतर्गत एका गावातील तक्रारदाराच्या विरोधामध्ये पोलिसाकडे अर्ज प्राप्त झाला होता. त्या अर्जाची चौकशी खांडेगाव बीटचे जमादार संजय गोरे यांच्याकडे होती. जमादार गोरे यांनी सदर प्रकरण मिटवून घेण्यासाठी व गुन्हा दाखल न करण्यासाठी तक्रारदार यांना फोनवरून संपर्क करून पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदाराने हिंगोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यावरून मागील काही महिन्यापूर्वी पडताळणीची देखील करण्यात आली होती. यामध्ये सदर प्रकरण मिटवून घेण्यासाठी व गुन्हा दाखल न करण्यासाठी पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपाधीक्षक विकास घनवट यांच्यासह पोलीस निरीक्षक प्रफुल्ल अंकुशकर यांच्या पथकाने सापळा रचला. त्यानंतर जमादार गोरे यांनी तक्रारदाराकडून पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताच पथकाने त्यास रंगेहात पकडले. या प्रकरणी वसमत ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. अखेर जमादार गोरे यांच्यावर ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.